नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील म्हणजेच गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, चला तर बघूया आजचे पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. चला तर बघूया आजचा गुलटेकडीचा हा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आज आवक आलेली आहे 9494 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मिळत असून पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर 500 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव इथे 1000 रुपये क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये 1500 रुपये प्रति क्विंटल कांदा विकत आहे. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.